माय, एवढे मोठे कपडे धुतले तर तर एवढे कपडे धुवाय पडले तर. सासूबाई, किती कपडे धुवाय पडलेत व, तुमच्या चार साड्या, माझ्या दोन साड्या.
सुनबाई, तुझं माझं काय नसतंय ग, जी काय असतंय आपलं असतंय आपलं. जा तुझा.
माय, सासूबाई, तुम्ही नुसता चहा केलाय तर किती राडा झालाय, नुसता राडा करून ठेवलाय.
अगं सुनबाई, तुझं माझं करायचं नसतंय ग. पसारा झाला म्हणून काय झालं? तू केला काय आणि मी काय केला, एकच हाय, आपलं असतंय, घ्यावरून.
सासूबाई, मी सगळं झाडून काढलंय, तेवढी तुमची रूम झाडून घ्या की, मला लय कंटाळा आलाय.
अगं सुनबाई, तुझं माझं करायचं नसतंय ग, जी काय असल ते आपलं असतंय, घे तेवढा. हा बघ छोटे, ही हाय माझं घर, ही खायचंय मला. बोल किती पैसे घे तिच्या घराचे?
सासूबाई, तुम्हाला घरी कायची काय गरज नाही, सकाळीच मी घरी इकलंय.
अगं भावरंगे, म्याले असताना घर बांधलं होतं की माझं घर.
सासूबाई, तुझं माझं काय नसतंय, जी काय असतंय ते आपलं असतंय आपलं, म्हणून तर मी घर विकलं.
मुद्दा.